दिवसा घरफोडी करणाऱ्या पाच सराईत आरोपींना पोलिसांनी केले गजाआड. दिवसा घरफोडी करणाऱ्या पाच सराईत आरोपींना सीबीडी पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून चार गुन्ह्यांची उकल केली आहे. सीबीडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अज्ञात व्यक्तीने दोनशे सहा ग्रॅम वजनाचे सोने आणि दहा हजार रुपये रोख रक्कम असा एकूण आठ लाख बत्तीस हजार रुपयांचा ऐवज चोरून घरफोडी केल्याची तक्रार सीबीडी पोलीस ठाण्यात दाखल होती. पोलिसांनी शोध घेत परराज्यात पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या एकूण पाच आरोपींना गजाआड केले आहे. त्यांच्याकडून अधिक चौकशीत त्यांनी केलेल्या आणखी चार गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. या आरोपींवर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद असून हे गुन्हेगार सराईत आरोपी आहेत. पालघर मार्गे गुजरातला जाण्याच्या तयारीत असताना गुजरात सीमेवर या आरोपींना सीबीडी पोलिसांनी गजाआड केले आहे.
सी बी डी पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकाचे A P I Dambare, senior P I Shri Gore आणि यांच्या पथकाने अ, आमचा एका घरफोडीचा गुन्हा उघड कर करीत असताना एकूण चार आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये सद्दाम हुसेन जमालुद्दीन खान, निलेश राजू लोंढे, संजय रत्नेश कांबळे आणि गुड्डू रामधनी सोनी असे हे आरोपी असून या आरोपींकडून आम्ही जवळजवळ चार पोलीस स्टेशनचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये C B D police station, Kharghar police station, Nerul police station, त्याचप्रमाणे वालमली पोलीस स्टेशन या ठिकाणचे सुद्धा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि एकूण नऊ लाख बावीस हजार रुपयाचा मुद्देमाल याच्यामध्ये आम्ही रिकव्हर केलेला आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.